ही आहे दुसरा एक पॅटर्न आहे आणि बघा हे सुद्धा बऱ्यापैकी मोठं आहे. 450 साईज प्राइस वरची लक्ष्मीची पूजा असते त्याच्यासाठी एकदम बेस्ट. का
त्याची स्टाईल 210 पासून स्टार्ट आहे. 210
210 पासून. तर हा बघा गोल असा घुमट आणि याची प्राइस किती असते? तर हा काहीतरी युनिक पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळेल. स्वस्तिक, ओम, श्री असे बघा मस्त याच्यावर चिन्ह केलेत. आणि हा तर सध्या मार्केटमध्ये ट्रेंड करणारा कळश म्हणजे अष्टलक्ष्मी कलश लोखंडमध्ये.
पण कोटिंग केलेले आहेत, खराब लवकर होत नाहीत.
ओके ओके मस्त. तर याची प्राइस किती असेल
ही 220, 4 साईज याच्यामध्ये आहेत.
आणि याची प्राइस किती असेल?
हे 150 पासून स्टार्ट आहे. 150, 200, 220 आणि 250.
150 पासून. ओके, म्हणजे साडे याच्यामध्ये पण सायझेस आहेत.
350 पासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये 4 साईज आहेत.
ओके ओके, तर ही पितळे 350.
याच्यामध्ये पितळ हँडलवाला पण येणार, पितळ हँडल पाहिजे तर. ही 350 वाले आणि ते मग 30 पासून स्टार्ट आहे.
ओके, 30 रुपयापासून आपल्याला दिव्यामध्ये स्टार्टिंग आहे. आणि जर जास्त क्वांटिटीज घेतलं तर काहीतरी कमी होणार आहे आपल्याकडे.
हा कमी होऊन जाईल याच्या.
ओके,
हा तुम्हाला 50 पासून स्टार्ट आहे.
50. ह्याच्यामध्ये कुबेर दिवा आणि याच्यामध्ये साईज किती बोलला?
50 दिवायला बोलतात याला. याच्यात 8-9 साईज आहे. त्याच्यामध्ये टोटल 7 साईज येतात त्याच्यामध्ये.
8, 9 आणि स्टार्टिंग प्राइस याची किती असेल?
हा तुम्हाला 65 रुपये.
पण आहेत आपल्याकडे. तर हा लक्ष्मी दिवा म्हणून आहे, याची प्राइस किती आहे का?
हे वेगळे साईज आहेत.
वा, तर ह्याच्यावरती मस्त अशी लक्ष्मीचं डिझाईन केले बघा. आणि हा जम्बो साईज आहे लक्ष्मी दिवा. आणि याची प्राइस याच्यामध्ये 3 साईज. वा, तर हा पॅटर्न काहीतरी वेगळा आहे बघा. याच्या संपत दिवा,
त्याच्यामध्ये छोट्या 2-3 साईज येतात, पण सर एकच अवेलेबल आहे. 250 वाले आहे. हा कुबेर वास्तू स्टँड आहे,
कुबेर वास्तू. ओके, खाली कासव आहे. ओके, तर हे पंचपाळ आहे ना?
जाडवाला आहे, मोरवाला आहे.
सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आता मार्गशीर्ष महिना यायला फक्त 1.5 ते 2 आठवडे बाकी आहेत. तर आता प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेची गडबड चालू असते की मार्गशीर्ष महिना आला तर आपल्या घरामध्ये देवी तर येणार, तर देवीसाठी लागणारे पूजेचे साहित्य, पूजेची भांडी, तांब्या पितळाची झाली, सगळं झालं आणि युनिक अशी भांडी आपल्याला घरी आणायची असतात. आणि पितळेच्या भांड्यांचं कलेक्शन करायला प्रत्येक महिलेला हे आवडतं. तर आज आपण आलो आहे खरेदीचं भंडार घर म्हणजेच आपलं दादर वेस्ट. तर पटकन ॲड्रेस लोकेशन लिहून घ्या. तर बघा माझ्यासमोर आहे कबूतरखाना आणि कबूतरखानाच्या एक्झॅक्टली समोर मी उभा आहे आणि आपल्याला अपोजिट लेनला यायचं आहे. तर समोर बघू शकता इथे दादर सुपर मार्केट आहे, त्याच्या एक्झॅक्टली खाली त्या दादांचं शॉप आहे. आणि त्या शॉपमध्ये आता मार्गशीर्ष महिन्यासाठी स्पेशल युनिक अशी काय भांडी आलीत ती आपल्याला बघायची आहेत. तर चला जास्त वेळ न घालवता ते शॉप एक्सप्लोर करूया आणि त्या शॉपमध्ये काय नवीन आलंय, काय युनिक आहे ते बघूया. चला let's go guys. आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर काका, आपल्याकडे आता मार्गशीर्ष महिन्यासाठी स्पेशली काय आलंय तांब्या पितळ्याच्या भांड्यांमध्ये?
आता सध्या हे तांबे आहेत असे कळशी.
ओके,
याच्यामध्ये 4 साईज आहेत.
4 साईज. आणि याची स्टार्टिंग प्राइस किती असेल?
याची स्टाईल 210 पासून स्टार्ट आहे. 210,
210 पासून. याच्यामध्ये नंबर असतात का?
हा 7 नंबर, 8 नंबर,
ओके, तर बघा हा पूर्ण प्लेन आहे, तर त्याच्यावरती थोडीशी डिझाईन केली आहे, लाइनिंग मध्ये डिझाईन आहे.
हा 9 नंबर आहे.
आणि हे नॉर्मल तुमच्या घरात पितळेचे आहेत ना हे?
तांब्याचे.
ओके, तर हे तांब्याचे तांबे आहेत. याच्यामध्ये स्टार्टिंग 210 आहे आणि आपल्याकडे बार्गेनिंग होते.
बार्गेनिंग होणार, कमी जास्त करणार आम्ही.
ओके, कमी जास्त होतं. मग याच्यामध्ये 4 साईज आहेत. याच्यामध्ये 4 साईज.
याच्यामध्ये 4 साईज आहेत आणि 4 ते 5 व्हॅरायटी आहेत.
ओके, 4 ते 5 व्हरायटी.
याच्यामध्ये एक व्हॅरायटी आहे,
वा, तर हा बघा गोल असा घुमट. आणि याची प्राइस किती असेल?
याची 450 पासून स्टार्ट आहे.
450. याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
9, 10 फक्त 2च साईज आहे.
ओके, याच्यामध्ये 2 साईजेस आहेत आणि 450 पासून याच्यात स्टार्टिंग आहे. आणि हा असा गोल घुमट सारखा आहे बघा, खूप मस्त आहे. याची साईज एकदम बेस्ट आहे गुरुवारसाठी. आणि ही आहे दुसरा एक पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये काका साईज किती असतील?
याच्यात 5 साईज येणार.
5 साईज. आणि याची प्राइस किती असेल स्टार्टिंग?
हे 450 पासून स्टार्ट, 450.
450. नाईस. तर हे बघा, हे सुद्धा बऱ्यापैकी मोठं आहे. 450 पासून साईज प्राइस आहे आणि 5 ते 6 साईज आपल्याला याच्यामध्ये मिळतील. त्याच्यानंतर जर आता घरी गुरुवार, तुमचे गुरुवारची लक्ष्मीची पूजा असते, त्याच्यासाठी एकदम बेस्ट. काका याची प्राइस किती असेल स्टार्टिंग?
याची 450 पासून स्टार्ट आहे.
450. आणि साईज किती असेल?
त्यात 5 साईज आहेत.
5 साईज. तर ह्याच्यामध्ये 5-6 साईज आहेत आणि 550 पासून ह्याचे स्टार्ट आहे. बऱ्यापैकी मोठा आहे. तर हा काहीतरी युनिक पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि याची प्राइस किती असेल काका?
याचीपासून 550 पासून स्टार्ट आहे.
550 पासून. आणि साईजेस किती आहेत?
याच्यामध्ये हलक्यावाल्या 4 आहेत आणि जाडवाल्या 2 आहेत.
हां, ओके, जाडमध्ये 2 आहेत आणि हलक्यामध्ये 4 ते 5 साईज आहेत आणि 550 पासून स्टार्ट आहे. जर तुम्हाला हवं असेल गुरुवारसाठी तर स्पेशल मस्त आहे, एकदम एकदम जड वस्तू आहे, भारी.
ती एक अजून एक साईज आहे तिथे बघा.
ओके, तर हे डिझाईन मध्ये आहे आणि 850.
हे 850 आहे. 850 आणि 1250 2 साईज आहेत.
ओके, तर ह्याच्यावरती स्वस्तिक, ओम श्री असे बघा मस्त याच्यावर चिन्ह केलेत. आणि हा तांब्याचा आहे 850 आणि 1250 ला हा तुम्हाला मिळून जाईल.
1250
ह्याच्यामध्ये साईज एकच ना?
2 साईज, एक एक आणि एक मोठी एक आहे.
ओके, तर ही एक आहे आणि याच्यापेक्षा एक मोठी आहे. बघ बऱ्यापैकी आतून जड जड वस्तू मस्त आहे, सुंदर. त्याच्यानंतर
सध्या मार्केटमध्ये हा जास्त चाललाय, नवीनच पॅटर्न आहे हा.
अष्टलक्ष्मी ना, तर सध्या मार्केटमध्ये ट्रेंड करणारा कळश म्हणजे अष्टलक्ष्मी कलश. त्याच्यावरती बघा अष्टलक्ष्मी आहेत. आणि हे मटेरियल काय असतं?
हे पंचधातूमध्ये येतं असं सांगता नाही येतात, पण क्वालिटी चांगली एकदम.
पंचधातू. ओके, तर हे पंचधातूमध्ये. आणि याची प्राइस आपल्याकडे काय?
याच्यामध्ये 300 ग्रामचा येतो तो 2200 येणार आणि हा 2850 येणार.
ओके, म्हणजे ग्रॅम वरती आहे.
हा तो 300 ग्राम, हा 500 ग्राम आहे.
ओके, तर हा 500 ग्रॅम आहे. आणि याची प्राइस किती असेल मग?
2850 आहे.
2850. तर हा अष्टलक्ष्मी कलश आहे, 2850 तुम्हाला मिळून जाईल. याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
याच्यामध्ये आता सध्या एकच अवेलेबल आहे, 300 ग्राम संपलेलं आहे आता
ओके, मस्त. तर आता अजून काय वेगळं आपल्याकडे बघायला मिळेल? जसं की मगाशी मी धुपारत बघितली, धुपारत मध्ये काहीतरी युनिक दिसतंय.
सध्या मार्केटमध्ये. हे अशी
वा, तर हे मटेरियल काय असतं का?
हे मेटल लोखंडमध्ये येतात, पण कोटिंग केलेलं आहे, खराब लवकर होत नाही.
लोखंडमध्ये. ओके ओके, मस्त. तर याची प्राइस किती असेल?
ही 220 पर्यंत आहे.
220. तर हे असं लोखंडमध्ये आहे ना?
लोखंडमध्ये आहे, पण चांगलं आहे ते पण लॉक होते.
ओके, म्हणजे लॉक होतं. ओके, तर मस्त हे केलंय. त्याच्यानंतर ही याच्यातली सगळ्यात छोटी साईज आहे.
छोटी आहे, 4 साईज याच्यामध्ये आहेत.
आणि याची प्राइस किती असेल?
हे 150 पासून स्टार्ट आहे. 150, 200, 220 आणि 250.
150 पासून. ओके, म्हणजे 4 ते 5 पॅटर्न आहे त्याच्यामध्ये आणि साईज पण 4-5 आहेत.
याच्यामध्ये 4-5 आहेत. याच्यामध्ये पितळेमध्ये बंद पाहिजे, पितळेमध्ये पण बंद आहे.
पितळमध्ये बंद सुद्धा आपल्याला मिळणार आहे दुपारच. वा मस्त. तर ही आणि याची प्राइस किती असेल?
याचे 350 पासून स्टार्ट आहे.
याच्यामध्ये पण साईजेस आहेत.
याच्यामध्ये 4 साईज आहेत. याच्यामध्ये पितळ हँडलवाला पण येणार, पितळ हँडल पाहिजे तर
ओके, तर ही पितळेची आणि याची प्राइस किती बोलत का?
450 पासून स्टार्ट आहे.
450 पासून स्टार्ट आहे. मस्त एक लाकडाचा हँडल दिलाय आणि हे पितळेमध्ये बघा सुंदर
त्याच्यामध्ये हे एक आहे,
छोटी साईज.
हा स्टीलमध्ये आहे आणि हॅवीमध्ये एक येणार.
ओके, आणि ह्याची स्टार्टिंग प्राइस काय असेल?
ही साधी 40-50 पर्यंत आहे त्या.
ओके, हे 40-50 रुपये.
आणि ह्या 120 पासून स्टार्ट आहेत.
120
120, 140, 180 असं मोठे 180.
आणि ही सगळ्यात मोठी 180.
त्याच्यापेक्षा मोठे अजून 2 साईज येणार.
ओके, आणि हे पंचवाल्या?
पंचपात्रामध्ये, पंचपारतीमध्ये हे एक आहे,
ओके, तर ह्याची प्राइस किती असेल?
ही 350 वाले. आणि
350. ह्याच्यामध्ये पण नंबर असतात का?
त्याच्यामध्ये हा 1 ते 7 येणार.
ओके, तर हे 3 नंबर आहे आणि याची 550 प्राइस बोलत ना की 550 पासून स्टार्टिंग?
350, 350.
350. हे पितळ हँडल आहे, ते मोठे आहेत ना सगळ्यात?
नाही, छोट्या साईज आहे, 0 पासून स्टार्ट आहे त्या.
ओके, 0 पासून. आणि त्याच्या स्टार्टिंग किती असते?
ते 120 पासून स्टार्ट आहे.
120. आणि सगळ्यात मोठं 7 नंबर, त्याची प्राइस
7 नंबर आहे त्याच्यात. कुठलं 120 पासून स्टार्ट आहे. मोठीवाली 650 पर्यंत येणार.
650. सुंदर. त्याच्यानंतर दिवे आहेत आपल्याकडे खूप सारे. तर दिव्यामध्ये काय नवीन आले? तांबे बघितले, धुपारत बघितले आणि आता स्पेशल दिवा. तर आता हळदी कुंकू सुद्धा येणार आहे. तर दिव्यामध्ये यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. तर काका स्टार्टिंग काय आपल्याकडे दिव्यामध्ये?
ते मग 30 पासून स्टार्ट आहे.
ओके, 30 रुपयापासून आपल्याला दिव्यामध्ये स्टार्टिंग आहे. आणि जर जास्त क्वांटिटीज घेतलं तर काहीतरी कमी होणार आहे आपल्याकडे.
हा कमी होऊन जाईल. याच्यापेक्षा छोट्याला 30ला.
ओके, तर याच्यापेक्षा छोटी साईज आपल्याला 30 रुपयाला मिळणार आहे.
याच्यामध्ये हे 35 रुपयाला येणार.
ही 35 आहे. ओके,
याच्यामध्ये 10 ते 12 साईज येतात.
10 ते 12. मस्त. आणि व्हरायटी एकच असेल की पॅटर्न वेगळे आहेत आपल्याकडे?
नाही, ह्याच्यामध्ये व्हरायटी किती एवढ्या आहेत, 10 ते 12 व्हरायटी आहेत.
ओके, नाईस.
हा प्रत्येकाच्या साईज आहेत.
ओके,
हे 30 पासून स्टार्ट आहे. हा 35 वाला आहे.
हां, ओके,
हे 10 ते 12 साईज आहे ना याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही एक आहे, आपला रेग्युलर वापरतो तो.
वा, रेग्युलरसाठी
हा तुम्हाला 50 पासून स्टार्ट आहे.
50 रुपये.
50, त्याच्यामध्ये 6 साईज आहेत.
ह्याच्यामध्ये साईज 6 साईज. सुंदर.
याच्यानंतर याच्यामध्ये 8-10 साईज येतात.
ह्याला काय पर्टिक्युलर नाव आहे काय?
कुबेर दिवायला बोलतात याला.
कुबेर दिवा. आणि ह्याच्यामध्ये साईज किती बोलला?
याच्यात 8-9 साईज आहेत त्याच्यामध्ये.
8-9. आणि स्टार्टिंग
स्टार्टिंग याच्यापासून 50 पासून स्टार्ट आहे.
50 पासून.
ह्याच्यापेक्षा छोटे ना 50-60 वाला. हा 70 वाला आहे.
ओके, ह्याच्यापेक्षा छोट. ओके,
हा देवदास दिवा आहे.
वा सुंदर. ह्याची 0 नंबर आहे का याचा?
याच्या 00 पण येणार याच्यामध्ये आणि 5 नंबर पण येणार.
ओके ओके.
म्हणजे टोटल 7 साईज येतात त्याच्यामध्ये.
आणि स्टार्टिंग प्राइस याची किती असेल?
हा तुम्हाला 65 रुपयाचा आहे. याच्यापेक्षा छोटा 55 रुपयाचा आहे.
ओके,
हा LPS म्हणून दिव्याचं नाव आहे.
ओके.
याच्यामध्ये 4 साईज आहेत आता.
4.
हा 110 वाला आहे, याच्यापेक्षा छोटा येणार तो 80 येणार.
80. मस्त.
0 नंबर, हा 1 नंबर आहे.
ओके, तर 0 नंबर 80ला 110चा आहे.
हा 110.
सुंदर.
अजून 2 मोठ्या साईज आहेत त्याच्यात. हा लक्ष्मी दिवा बोलतात त्याला.
ओके, आता लक्ष्मी पूजनसाठी स्पेशल हा आपण घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये खूप मोठे मोठे साईज पण आहेत आपल्याकडे. तर हा लक्ष्मी दिवा म्हणून ना, याची प्राइस किती आहे का?
याची प्राइस 110 रुपये आहे.
110.
याच्यामध्ये 5 ते 6 साईज आहेत आणि त्यात जम्बो पण साईज अशा मोठ्या मोठ्या
हे लक्ष्मी दिवा तर मार्गशीर्ष महिन्यासाठी स्पेशल असं काहीतरी बघायचं असेल तर लक्ष्मी दिवा तुम्हाला बघायला मिळेल. याची 110 रुपये प्राइस आहे.
हे वेगळे साईज आहेत. हा
वा, तर ह्याच्यावरती मस्त अशी लक्ष्मीचं डिझाईन केले बघा. आणि हा जम्बो साईज आहे लक्ष्मी दिवा. आणि याची प्राइस किती असेल आता?
याची साईज असणार, प्राइस असणार तुम्हाला 1100 पर्यंत येणार.
1100. आणि बऱ्यापैकी असा जड आहे बघा, एकदम मस्त. यावर्षी तुम्ही घेऊ शकता 1100 रुपयाला लक्ष्मी दिवा. सुंदर. तर त्याच्यामध्ये साईज किती बोलत काका? 2, 3 ते 4.
याच्यात 3 ते 4 साईज आहेत आता.
ओके,
त्यामध्ये हे एकच साईज आहे.
ह्याच्यामध्ये एक साईज आहे. आणि याची प्राइस किती असेल?
हे 80 रुपयाचे आहे.
80 रुपये. वा, सुंदर, मस्त. त्याच्यामध्ये 3 साईज. वा, तर हा पॅटर्न काहीतरी वेगळा आहे बघा. त्याच्यामध्ये 3 साईज. आणि याची प्राइस कशी आहे का?
याची प्राइस 130 रुपये, 180 आणि 250.
130. ओके, मस्त.
याच्यामध्ये 5 साईज आहेत. हा
वा, तर आपल्या घरी नामन दिवा असतो त्या पॅटर्न मध्ये आहे बघा. आणि याच्यामध्ये 5 साईज आहेत.
5 साईज.
आणि याची प्राइस किती आहे?
हा तुम्हाला 180 रुपयाचा आहे. याच्या छोटा 150 येणार,
ओके, 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे. हा 180 ला मिळेल तुम्हाला.
वजनदार आहे.
आणि हे काय, हे काहीतरी नवीन दिसतंय.
हे हँडल संपत दिवा बोलतो त्याला. याच्यामध्ये या छोट्या 2-3 साईज आहेत, पण सर एकच अवेलेबल आहे.
संपत दिवा.
250 वाले आहे.
ओके, 250 वाले. वा, हे पण मस्त आहे. याला हँडल दिलंय बघा बाजूला. हे 250. सुंदर.
याच्यामध्ये 8 साईज आहेत.
8
हा छोटावाला सर्वात 90 रुपयाचा आहे.
90 रुपये. खूप मस्त जड अशा वस्तू आहेत बघा. हा 90 आहे. त्याच्यामध्ये 8 साईज ना?
8 साईज.
ओके, सुंदर.
हा कुबेर वास्तू स्टँड आहे.
कुबेर वास्तू. ओके, खाली कासव आहे आणि वरती हा देव आहे. ह्याची प्राइस?
हे 120 वाला आहे. याच्यापेक्षा अजून 2 साईज छोटे येतात आणि 4 साईज मोठे येतात.
ओके, मस्त. ओके, तर हे पंचपाळ आहे ना?
जाडवाला आहे, मोरवाला आहे.
ओके, तर पंचपाळ्यामध्ये पण आपल्याकडे व्हरायटी खूप आहेत. ह्याची प्राइस किती असेल का?
हे 350 आहे, हे 450 आहे.
350 आणि हे 450. ह्याच्यावरती वरती बघा मोराची नक्षी आहे. आणि याची साईज किती असते त्याच्यामध्ये?
याच्यात दोनच सध्या साईज अवेलेबल आहे.
2 आहेत. हे छोटं आहे आणि हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे.
मोठा आहे. हा
450 आणि 550 ना?
350 450.
ओके, 350 आणि 450. ओके, यायचं प्रॉपर कसं यायचं, कुठे यायचं?
दादर स्टेशनला उतरायचं, दादर स्टेशनवरून कबूतरखाना विचारायचं, कबूतरखान्याच्या बाजूलाच एकदम
हां, ओके. आणि आपल्या शॉपचं नाव?
Shelar cutlery.
Okay, thank you. So guys, finally आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही बघितलं की इथे किती स्वस्तात मस्त तुम्हाला दिव्याचे जवळजवळ 16 ते 17 पॅटर्न आपल्याला बघायला मिळाले. त्याच्यामध्ये साईज, प्राइस, क्वालिटी, ब्रँड सगळं वेगवेगळं. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यासाठी जे तांबे कळशा लागतात त्यासुद्धा इथे वेगवेगळ्या प्राईसमध्ये स्टार्टिंग रेंज आहे 200. आणि अजून काय दुपारत बघितली ती सुद्धा मस्त वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बघितली. बाकी हा व्हिडिओ आवडला, ॲड्रेस लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, कॉन्टॅक्ट सुद्धा दिला आहे, नक्की एकदा इथे व्हिजिट करा आणि मार्गशीर्ष महिन्यात भरभरून अशी शॉपिंग करा. तर आता आपण व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ घेऊनच राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.